थोडी अशी समोर बैस, साठवू दे तुला मनात. साथ तुझीच हवी, उमजण्या जे दडलंय मनात. बोलके डोळे तुझे सांगतात खूप काही, नजरेतले भाव जणू सुचवतात खूप काही. उमजण्या ते भाव पाहू दे तुझ्या डोळ्यांत, थोडं अशी समोर बैस, साठवू दे तुला मनात. गालावरची खळी हसण्यातून खुलते, गुलाबी छटा तुझ्या चेहऱ्यावर उमटते. तुला पाहताच स्वप्नांची एक दुनिया बहरते, तुला पाहताच स्वप्नांची एक दुनिया बहरते. थोडी अशी समोर बैस, साठवू दे तुला मनात. थोडी अशी समोर बैस, साठवू दे तुला मनात. तुझ्यामुळे आले नशिबात गोड क्षण, तुझ्यामुळे भरले जीवनात गुलाबी रंग. हा आनंद साठवू दे, फक्त तुझी साथ दे, थोडी अशी समोर बैस.